आई, कणीदार तूप म्हणजे काय ग?
<laughs> कणीदार तूप म्हणजे रवाळ, अगदी घरच्या तुपासारखं. कणीदार गोकुळ तूप.
शुभम फिल्म प्रोडक्शनच्या हॅशटॅग तदेव लग्नम या चित्रपटाची प्रेक्षक आतुरतेने वाट पाहत असतानाच आता या चित्रपटातील एक धमाल गाणं प्रेक्षकांच्या भेटीला आलं आहे. क्षितिज पटवर्धन लिखित नकार घंटा असे बोल असलेलं हे गाणं सुबोध भावेवर चित्रित करण्यात आलं असून पंकज पडघण यांनी संगीतबद्ध केलेल्या या गाण्यात आदर्श शिंदे यांच्या दमदार आवाजानं अधिकच रंगत आणली आहे. हळूच मनाचं दार उघडून रोज नवी येते आणि जाते वाजवून घंटा नकार घंटा या ओळीमधूनच साधारण कल्पना प्रेक्षकांना आली असेलच. विवाह इच्छुक सुबोध भावे लग्नासाठी मुली बघताना दिसत असून अपेक्षांमध्ये न बसल्याने त्यांना त्याला बहुतेक स्थळाकडून नकारच मिळत असल्याचं या गाण्यातून दिसतंय. सुबोधच्या आयुष्यातील ही नकार घंटा थांबवून तो बोहल्यावर चढणार का हे उत्तर जाणून घेण्यासाठी प्रेक्षकांना वीस डिसेंबरपर्यंत वाट पाहावी लागणार आहे. आनंद दिलीप गोखले लिखित दिग्दर्शित या चित्रपटात सुबोध भावे, तेजश्री प्रधान, प्रदीप वेलणकर, मानसी मागीकर, संजय खापरे, शर्मिष्ठा राऊत यांच्या प्रमुख भूमिका आहेत, तर शेखर विठ्ठल मते या चित्रपटाचे निर्माते आहेत. गाण्याबद्दल दिग्दर्शक आनंद दिलीप गोखले म्हणाले की चित्रपटाची कथा पुढे नेणार हे एक मजेदार गाणं आहे. वय वाढलं की लग्न जमवणं हे एक मोठं आव्हान असतं आणि अशातही एखादी मनासारखी मुलगी मिळालीच तर तिच्या अपेक्षांचं यादीत बसणं हे त्याहूनही मोठं आव्हान असतं. मग अशावेळी पचवावा लागतो तो नकार, हेच गमतीशीररित्या या गाण्यातून दाखवण्याचा प्रयत्न आम्ही केला आहे. या गाण्याचे बोल, संगीत आणि आदर्श शिंदे यांचा जबरदस्त आवाज हे सगळंच खूप छान जुळून आलं आहे. पुण्याहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.